कराड विजापूर राज्यमार्गावरील नवीन कृष्णा पुलावर मी आहे आणि कालपासून हाच पूल गाजतोय, कारण हा पूल म्हणजे युवतींचा, विद्यार्थिनींचा सुसाईड पॉईंट झालेला आहे. आणि मी काय इथं आलो आहे आज, तर PWDनं एकूण साधारणतः 40,79,000 रुपये यासाठी संरक्षक या जो गार्ड आहे यासाठी मंजूर केलेले आहेत. मी तुम्हाला दाखवणार आहे की PWDनं एक मंजूर जरी केलं असलं तरी या ठिकाणी कशा पद्धतीनं हे गार्ड होणार आहे. मी या कृष्णा जो पूल आहे या पुलावरून खरं तर विद्यार्थिनी या ठिकाणी पुन्हा आत्महत्या करतात. यामुळं हा जो संरक्षक जी जाळी आहे हे बसवण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागानं या ठिकाणी महत्त्वाचं पाऊल उचललं. खरं तर विशेष कौतुक करावं लागेल ते कराड दक्षिणचे आमदार डॉक्टर अतुल बाबा भोसले यांच्या विशेष प्रयत्नानं या ठिकाणी 40,79,000 रुपयाचा या ठिकाणी हे संरक्षक जाळी बसवण्यात येणार आहे. आणि ही जाळी याच ठिकाणावरून साधारणतः 10 फूट उंचीची अंदाजे असण्याची अधिक शक्यता आहे या बाजूला आणि दुसऱ्या बाजूला सुद्धा, म्हणजेच प्रीतीसंगम कराडवरून येणारा जो जे पूल आहे तिकडून आणि या डाव्या बाजूला येणारा हा जो पुलाचा भाग आहे या पुलावरून साधारणतः ही जाळी बसवली जाणार आहे. याच ठिकाणावरून साधारणतः आत्महत्येचं प्रमाण वाढलेलं आपल्याला पाहायला मिळालं. गेल्या 2 महिन्यात जवळजवळ 13 विद्यार्थिनींनी याच पुलावरून आत्महत्येचा प्रयत्न केला. मात्र अशा परिस्थितीत जर शासनानं आणि विशेषतः आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांनी या ठिकाणी संरक्षक जाळीचं काम जे अंतिम टप्प्यात आणलं यासाठी सुद्धा सर्वत्र त्यांचं अभिनंदन होत आहे. विकास भोसले, Yashwant Nagri, Karad.